नमस्कार, आज आपण करणार आहे तर कुरकुरीत शेंगदाण्याची चटणी. दोन प्रकारचे करणार आहेत, एक हिरवी आणि एक लाल चटणी करणार आहे. तर 2 महिने फ्रीजच्या बाहेर राहती, फ्रीजमध्ये काही ठेवायची गरज नाही. तोंडी लावण्यासाठी किंवा बाहेर प्रवासात नेण्यासाठी उत्तम पर्याय आहे. रेसिपीला सुरुवात करू. एक चमचा तेल टाकायचं आणि एक वाटी मोठी शेंगदाणे टाकलेले तर एक चमचा तेल टाकलं म्हणजे शेंगदाणे असं चांगले आतमध्येपर्यंत कुरकुरीत भाजायचे आहे, बारीक गॅसवरतीच भाजायचे आहे. आणि तेल टाकल्यामुळे चटणीला खूप छान अशी चव येते. आपण असं कोणती पण चटणी शेंगदाण्याची करायला लागली थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचे चांगले शेंगदाणे, बारीक गॅसवरती भाजायचे म्हणजे आतमध्येपर्यंत चांगले सगळे शेंगदाणे चांगले भाजले येतं. आता थंड करायला घेऊ. त्याच कढईमध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या आहे, तिखट मिरच्यात म्हणून कमी वापरले तर कमी तिखट जास्त आणि थोड्याशा जास्त घ्यायच्या. 10 ते 12 लसणाच्या कळ्या चांगले डागपर्यंत पडेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. चांगले मिरची डाग पडलेले आहेत त्यामुळे छोटा एक चमचा जिरं टाकायचे. जिरे पहिले टाकायचे नाही तर पहिलं जर जिरे टाकले पटकन असे करपत येतात, त्यामुळं फक्त एक छोटा चमचा जिरे टाकले की नुसतं हलवून घ्यायचं त्याला, एका साईडला सगळं काढून घ्यायचं. कढईमध्ये ठेवायचं, फक्त एका साईडला सारून घ्यायचं आणि त्यात भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. गावरान कोथिंबीर घेतलेली, लय मोठी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरला पण असं कुरकुरीत होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं, चांगलं कुरकुरीत करून घ्यायचं, सगळा ओलसरपणा गेला पाहिजे कोथिंबीरचा. चांगले असे कुरकुरीत कोथिंबीर झाले की ते सगळं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. पहिले किती कोथिंबीर दिसत होते, कवडूशी झाली. मिक्सरचं भांडं घेतलं, त्यात 10 ते 12 लसणाच्या कळ्या टाकलेल्या आहेत, 7 ते 8 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये अर्धे शेंगदाणे टाकून घेणार आहे भाजलेले हे, त्यातले साल नाही काढलेले, सालीसोबत टाकून घ्यायचे. आणि मोठे मोठे वासायचं, एकदम बारीक असं वाटायचं नाही, चालू बंद चालू बंद मिक्सर करूनच वाटून घ्यायचं. त्याच कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं, छोटा चमचा जिरे टाकायचं. जिरे चांगले फुलून द्यायचे. जिरे फुलले की ती शेंगदाण्याचं मिरचं वाटण करून घ्यायचं ते टाकून घ्यायचं आणि 4 ते 5 मिनिटांसाठी बारीक गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं कुरकुरीत होईपर्यंत चटणी. चांगलं असं 4 ते 5 मिनिटानंतर कुरकुरीत झाले, त्यामध्ये एक चमचा लिंबाचा रस टाकायचा आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. लिंबाचा रस टाकल्यावर चटपटी चटणी तयार होती. आणि अजून 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचं, म्हणजे चांगलं असं कुरकुरीत होतं आहे की छान अशी चटणी तयार झाली. दुसरी चटणी करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले कोथिंबीर आणि मिरची टाकून घ्यायची आणि यामध्ये अर्धे राहिले शेंगदाणे टाकून घ्यायचे, साल काढून घेतलेले तर, कारण ह्या चटणी साल काढूनच घ्यायचे, नाहीतर अशी हिरवळी चटणी होत नाही आहे. साल नाही जर काढले तर लाल होती. आणि त्याला बी असं मिक्सरमध्ये मोठं मोठंच वाटून घ्यायचं, चालू बंद मिक्सर करून, बारीक एकदम वाटायचं नाही आहे. एक चमचा तेल टाकले की त्यामध्ये छोटा चमचा जिरे टाकायचे. जिरे फुलले की जे आपण वाटण करून घेतलं टाकून घ्यायचं आणि चवीप्रमाणे मीठ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. याला पण 4 ते 5 मिनिटासाठी बारीक गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं. बारीकच गॅस ठेवायचा, मोठा गॅस करायचा नाही. बघा चटणी किती छान अशी झालेली आणि 4 ते 5 मिनिटात कशी कुरकुरीत झाली ना, अशी कुरकुरीची चटणी केली तो 2 महिने टिकती.
असं थोडासा पण वलसरपणा राहून द्यायचा नाही कोथिंबीरचा किंवा मिरचीचा. चांगलं ते भाजून घेतलं की मग 2 महिने आरामशीर टिकते चटणी. आणि फ्रीजमध्ये ठेवायची काही गरज नाही, फ्रीजच्या बाहेरच चटणी ही टिकते. तोंडी लावण्यासाठी किंवा आपण बाहेर प्रवासामध्ये चाललं की चटणी घेऊन जायचं उत्तम पर्याय आहे. किंवा वरण भातासोबत बी तोंडी लावायला खूप छान अशी लागते, नाही तर चपाती भाकरीसोबत बी अशीच खायची तरी खूप छान लागते. याला भाजीची काही गरज लागत नाही आहे आणि चवीला एकदम भन्नाट अशी कुरकुरी चटणी तयार होती. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.